लग्नास नकार दिल्याने युवकाने युवतीवर चाकूने केले वार. यड्राव येथे लग्नास नकार दिल्याने प्रज्योत शिवाजी धनवडे वय तेवीस राहणार कबनूर याने युवतीवर चाकूने जीवे मारण्याच्या उद्देशाने चाकूने मारल्याची घटना रविवार दिनांक पाच मे रोजी रात्री नऊच्या सुमारास अल्फोन्सा स्कूलमागे यड्राव येथे घडली. तर पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की प्रज्योत धनवडे व युवती ओळखीची असून यांच्यात प्रेमसंबंध आहेत. तर यातून प्रज्योत हा त्या युवतीस माझ्यासोबत लग्न कर असे म्हणत असल्याने युवतीने मी तुझ्यापेक्षा वयाने मोठी आहे व माझ्याशिवाय आई वडिलांना दुसरे कोणी नाहीत म्हणून तुझ्यासोबत लग्न करू शकत नाही असे वारंवार सांगितले असताना रविवार दिनांक पाच मे रोजी रात्री नऊ वाजताच्या सुमारास ती युवती यड्राव फाटा येथील आनंद हॉटेलजवळ जात असताना तेथे येऊन प्रज्योत धनवडे याने त्या युवतीस तुझ्यासोबत बोलायचे आहे असे म्हणत अल्फोन्सा स्कूल मागे यड्राव येथे रिकाम्या जागेत घेऊन जाऊन पुन्हा प्रज्योत याने लग्नाबाबत विचारणा केली. तेव्हाही त्या युवतीने लग्नास नकार दिला. तर यावेळी प्रज्योत याने तू माझ्याशी लग्न करत नाहीस तर तुला जिवंत ठेवत नाही असे म्हणत शिवीगाळ करत हाताने व लाथाबुक्क्याने मारहाण करत खिशातून सोबत आणलेला चाकू काढून युवतीस जीवे मारण्याच्या उद्देशाने युवतीच्या छातीवर, पाठीत, हातावर, डोक्यात चाकूने मारून त्या युवतीस गंभीर जखमी केल्याने शहापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर अधिक तपास पी एस आय पाटील हे करत आहेत. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी.